नमस्कार, मी मुक्ता लोंढे. लोकमत मुंबईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रभरासह मुंबईमध्ये होळी हा उत्सव मोठ्या आनंदाने, जल्लोषाने साजरा केला जातो. मात्र प्रभादेवी येथे अनोख्या पद्धतीने होलिका दहन ही संकल्पना मांडण्यात आलेली आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकतात, अतिशय जो आहे भला मोठा असं आपल्याला पाहायला मिळतंय. होलिका दहनसाठी तयार करण्यात आलेला एक संकल्पना इथे राबवण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये एका बाजूला राक्षस दिसतोय तर दुसऱ्या बाजूला मानवी जो आहे चेहरा आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच मानवामधील राक्षस जो आहे या प्रवृत्तीचा कशा प्रकारे जे आहे आपण नाश करू शकतो किंवा आपण पाहिलं तर होळी हा उत्सव एकंदरीतच वाईटावर चांगल्याचा विजय हे प्रतीक म्हणून आपण संपूर्ण जो आहे हा उत्सव, हा सण साजरा करत असतो आणि याच पार्श्वभूमीवर ही संकल्पना राबवण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर अनेक इथे मुलं आहेत, त्यांनी हा मोठा जो आहे या पुतळा इथं तयार केलेला आहे, राक्षसी पुतळा इथं तयार केलेला आहे. त्याच्या बाजूला जो आहे आपण पाहिलं तर मानवाची देखील प्रतिकृती पाहायला मिळतेय. नेमकं या मागचा उद्देश काय आहे, हीच संकल्पना का घेण्यात आली, याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत आपण पाहतो की होळी हा उत्सव वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो आणि ही संकल्पना राबवण्याचा नेमका उद्देश काय आणि मानवातील राक्षस असं हे नाव देण्यात आलेलं आहे, काय सांगणार याबद्दल?
अं, आता हा म्हणजे आता जे आता प्रकरण होतंय, रेप केस असू नये, आता स्वारगेटला आता हल्लीच झालं ते, त्याच्यावर नाही पोरींपासून पण आहे ते की पहिला अनोळखी बनून येतो, चांगलं चांगलं बोलतो, त्यांच्यासाठी चांगला वाटतो, पण तो आतून कसा असतो ते आम्हाला समजत, म्हणजे कोणालाच समजत नाही. नंतर तो त्याचा रूप दाखवतो आणि ते काय होते ते.
नक्कीच आपण पाहतोय की आजकाल महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडतायत, स्वारगेटमधील घटना असेल, बदलापूरमधील घटना असेल, अगदी दोन ते तीन दिवसांपूर्वी झालेली जोगेश्वरीमधील घटना असेल, या सर्व घटनांचा जो आहे उद्देश आपण पाहिला तर एकीकडे महिलांवरील होणारे अत्याचार असतील, नैतिकतेचा जो मुद्दा असेल तो या संकल्पनेच्या माध्यमातून मांडण्यात आलेला आहे. नेमकं किती वाजता हे होलिका दहन केलं जाणार आहे याबद्दल काय बोलणार?
बारा वाजता आज रात्री.
आपल्यासोबत काही मुली देखील आहे, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊया. काय सांगणार या संकल्पनेबद्दल, कशा प्रकारे हा विचार आला तुमच्या डोक्यामध्ये आधी?
तेच स्वारगेटच्या ह्याच्यावरूनच की आजकाल म्हणजे खूपच रेप केस वगैरे हे सगळे खूपच वाढलेत आपल्या देशात.
तर ह्याच्यावर काहीतरी एक अ, सगळे जस्टिस करतात, चार दिवस करतात आणि मग नंतर सगळं बंद होतं. पण तसंच डोक्यात राहिलं पाहिजे तर की जर असे माणसं असतील आपल्याकडे तर त्यांना त्यांच्या त्यांना तशी शिक्षा वगैरे भेटली पाहिजे. तर ह्या ह्या दिवशी ह्या दिवशी आपण बोलतो की वाईटाचा नाश होतो, तर म्हणून मग आम्ही हे तयार केलं की आज त्या सगळ्याचं बंद व्हावं, आमची अशी इच्छा आहे. हे सगळं बंद व्हावं.
यश, तू अतिशय स्तुत्य अशी ही संकल्पना राबवलेली आहे. मात्र हे संपूर्ण हा मोठा जो आहे संकल्पना तयार करताना कशा पद्धतीने हे तयार करण्यात आलेलं आहे याबद्दल काय सांग?
हे आम्ही फेब्रुवारीच्या वीस तारखेला चालू केलं. आता आम्ही पंधरा ते सोळा जणांनी मिळून केलंय. आता अर्धे काल रात्री काल रात्रीच गेलो आम्ही पाच वाजता सकाळी, तर झोपले आहेत, काय कामाला आहेत. तर ह्याच्यात आम्ही पेपर आहेत पेपर आहेत पुट्टे आहेत आणि लाकडं आहेत, एवढंच आहे आणि काय नाही. सगळ्या टाकाऊपासून टिकाऊच आहे.
नक्कीच. आणखी तुझ्यासोबत तुझे मित्रमंडळी आहे, त्यांचा कसा सहभाग होता?
त्यांचं सगळ्यांनी काम केलंय, कोण नाही असं नाही, सगळं ऐकायचे, जे देतोय ते सगळे करायचे काम.
जेव्हा तू हा विचार केला आपल्याला अशी संकल्पना राबवायची आहे किंवा तयार करायची आहे होलिका दहनसाठी, घरच्यांचा कशा प्रकारे जे आहे इन्व्हॉल्वमेंट होती त्याबद्दल काय?
माझ्या घरच्यांचा तर फुल सपोर्ट होता. काही लोक होती नाही करायचं बोलायचे, म्हणजे एवढे रात्री काय करता तुम्ही हे ते, पण माझ्या घरच्यांचा फुल सपोर्ट होता, त्यांच्यामुळे नाही त्यांच्यामुळे झाला. आणि सगळ्यांच्या घरच्यांची करा. गेल्या वर्षी आम्ही केलेला तो राक्षस होता, त्याला मेसेज वगैरे काही केलेला नव्हता, तो फक्त राक्षस होता. तर यावर्षी बोललो मेसेज देऊया काहीतरी, आणि यावर्षी आम्ही डबल उंचीनी केला त्याच्यापेक्षा. गेल्या वर्षी छोटा होता, यावर्षी डबल उंचीनी केला. आता पुढच्या वर्षी अजून पोरं वाढली, अजून मोठा होईल.
साधारण किती फूट आहे?
हा पंचवीस फुटाच्या वरती आहे.
पंचवीस फुटाच्या वरती. धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय अतिशय लहान लहान तरुण अशी ही मुलं आहेत आपली, आपण म्हणू शकतो की पुढे जाणारी ही संपूर्ण तरुण पिढी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांच्या डोक्यामध्ये हा अशा प्रकारे जो आहे संकल्पना ही आली आणि त्यांनी ही संकल्पना जी आहे इथे तयार केलेली आहे. मानवाच्या आतील राक्षस या प्रतिकृतीच्या निमित्ताने आपण इथे पाहतो एक मेसेज लिहिलेला आहे, तो मेसेज मी आता वाचून दाखवते. मानवाच्या आतला राक्षस असं ही संकल्पना आहे. या संकल्पनेचा वापर अशा अपराधांसाठी केला जातो जिथे मनुष्याची नीतिमत्ता हरवून आतल्या क्रूर व विकृत वासना मानवावर विजय मिळवतात आणि आपल्या नैतिकतेचा ताबा गमावून बसतात, असं यावर त्यांनी मेन्शन केलेलं आहे. अर्थातच जे तरुण मंडळी आहेत, मुली असतील मुलं असतील, यांचं संपूर्ण सहकार्य या संकल्पनेसाठी जे आहे दिलेलं पाहायला मिळतंय. एकंदरीत संकल्पना व कला यश मोहन देसाई याने हे संपूर्ण जो आहे विचार केला आणि ही अशा प्रकारची प्रतिकृती मांडलेली आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या या संपूर्ण घटना असतील, या घटनांचा जो आहे कुठेतरी विचार व्हायला हवा, ही घटना जी आहेत या थांबायला हवा, अशा प्रकारची संकल्पना घेऊन यांनी या मानवाच्या आतील राक्षस ही होलिका दहनासाठी प्रतिकृती तयार केली असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत याच प्रतिकृतीच्या माध्यमातून देशभरामध्ये देखील हाच मेसेज किंवा हाच संदेश लोकांपर्यंत पोहोचेल की वाईटावर चांगल्याचा विजय किंवा एखाद्या जर आपण अनोळखी व्यक्तीशी जेव्हा बोलतो, त्याच्याशी भेटतो तेव्हा कशा प्रकारे जे आहे एका महिलेने सुरक्षित असलं पाहिजे किंवा कोणत्याही प्रकारचे जे आहे समोरून समोरील व्यक्ती जो आहे तो कशा प्रकारे आहे किंवा त्याचा उद्देश नेमका काय आहे हे ओळखणं देखील तितकंच महत्वाचं आहे. किंवा व्यवहारिक जीवनामध्ये, समाज जीवनामध्ये वावरताना आपण कोणते गुण अंगीकारले पाहिजे हा यामागचा उद्देश असल्याचा पाहायला मिळते. अतिशय लहान लहान ही मुलं आहेत आणि अशा प्रकारची संकल्पना त्यांच्या डोक्यात येणं हे देखील तितकंच महत्त्वपूर्ण आणि विचार करायला लावणारं असं देखील या संकल्पनेच्या माध्यमातून दिसून येते. आता होलिका दहन जे आहे या ठिकाणी रात्री बारा वाजता होणार आहे आणि हा संपूर्ण जो आहे संकल्पनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये हाच विचार देण्याचा प्रयत्न आहे की मानवाच्या आतमधील जो राक्षस आहे तो कशा प्रकारे संपेल, वाईटावर जो आहे चांगल्या प्रवृत्तीचा कशा प्रकारे जो आहे विजय होईल, हेच या संकल्पनेचा मूळ उद्देश असल्याचं पाहायला मिळते. आणि येथील जे आहे तरुण मुलांनी देखील हाच उद्देश असल्याचं सर्वांपर्यंत पोहोचण्याचं असं सांगितलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, प्रभादेवी.